करते. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वांनी देवदूत म्हणले, पण मी त्यांना आरोग्यदूत म्हणन, कारण सर्वसामान्यांना आरोग्य देण्यासाठी महाराष्ट्रभर ज्यांची प्रख्याती आहे असे या ठिकाणी उपलब्ध असलेले शेटे साहेब, त्याचबरोबर आमचे दुसरे बंधू नाईक नाईक नवरे साहेब, व्यासपीठावरील सर्व उपस्थित, कृपया मला सर्वांची नावं माहिती नाही येत. आणि त्याहीपेक्षा या ठिकाणी संजीवनीचे वडील आलेले आहेत, आमचे दादा. खरंच ह्या बापाचं फार भाग्य आहे ज्याला त्याच गावात, त्या दिलेल्या गावात, आपल्याकडे एक म्हण आहे पहा, ज्या गावात दिले त्या गावातून तिरडी निघाव पोरीची. आता मी वकील आहे, कोर्टात काम करते, दिवसेंदिवस सगळी प्रथा बदललेली आहे, पण तरीसुद्धा आईबापाच्या नजरेत लेकीच्या कर्तृत्वाचं आणि कर कर्तेपणाचं जे सुख असतं ते पाहण्यासाठी इथं आईबाबा दोघंजण आलेले आहेत. आणि सगळ्यांना मला वाटतं नित्रूड दिंद्रूड वगैरे जवळपासचे तांड्यातले वड वस्तीतले सगळेजण आहात. प्रत्येकजण तिच्या कार्याची, ती माझी मैत्रीण आहे, ती माझी बहीण आहे, ती माझी सखी आहे, आणि तिच्या प्रत्येक सुखदुःखात म्हणजे तिच्या आईपेक्षा, वहिनीपेक्षा आणि तिच्या बहिणीपेक्षा जास्त जवळ असते, म्हणून तिची प्रत्येक गोष्ट मला माहिती आहे. तिथून आज बंडूभाऊंनी छान सांगितलं की ती एक धाडशी आहे, पण भाऊ जिथं संघर्ष असतो तिथं यश असतं. यश करण्यासाठी किंवा ते यश मिळवण्यासाठी धाडस असावं लागतं आणि ते धाडस तिच्या सा आहेच आहे. प्रत्येक गावागावात, घराघरात, वस्तीत, वाड्यात, तांड्यात आत्तापर्यंत तिने प्रत्येक माध्यमातनं काम केलेलं आहे. पण शिक्षणाचं दूध जसं पिल्यानंतर वाघिणी गुरगुरती, तसंच शिक्षणाचं ज्ञानार्जन करण्यासाठी आणि ती संधी उपलब्ध करण्यासाठी हा सगळा खटाटोप करण्यासाठी सुद्धा परमेश्वराने काहीतरी तिला ती बुद्धी किंवा ती देणगी किंवा तिच्या हातून हे कार्य व्हावं म्हणून एवढा चांगला हा योगायोग आणलेला आहे. संजीवनी, मी तर तुला असं म्हणन, आज आपण ही लोकाची शाळा जागा घेतलेली आहे, पण उद्या तुझ्याच नवऱ्याच्या जागेत तूच इथं अगदी दहावी बारावीपर्यंत शाळा उपस्थित करणार आहे आणि ती करण्यासाठी कोणी नाही तरी मी बंडू भाऊ तर तुला साथ देणार इथं. का हो दिनेश भाऊ, करणार की नाही साथ तुम्ही? आपण सगळे सोबत राहणार आहेत. कारण आज फार काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. व्ही आरना माहिती आहे का व्ही आर साहेब, फार काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. या गावातून ज्या नवऱ्याने ज्या बाईला घराच्या बाहेर काढलेलं आहे त्याच नवऱ्याला खाले मान घालायची वेळ कर्तृत्वाने हिने दाखवून दिलेली आहे. आज मी कोर्टात काम करते, आमच्याकडे बायका पोटगीसाठी येतात. काय पोटगी भेटतीये अडीच हजार तीन हजार, अरे तुझ्या नाकावर टिचून चार लाख रुपये इथं कमवतो आम्ही. हे प्रत्येक बाईने धरलं पाहिजे. अरे रडणं सोडून द्या, लढलं पाहिजे. मग ते कोणत्या माध्यमातून लढायचं, समाजासाठी काम करायचं. कुटुंब तर प्रत्येकाला आहे, प्रपंच तर प्रत्येकाला सांभाळावंच लागणार आहे. त्याची लायकी नव्हती म्हणून त्याला आम्ही सोडले, तो आम्हाला काय सोडतो.
त्याची लायकी नव्हती दोन लेकरं सांभाळायची, म्हणून लेकरांनी त्याला सोडलंय, त्या तो काय आम्हाला सोडतो. तू आज दुनिया कमव, आम्ही नाव कमवतो. तू अमाप पैसा कमव, आम्ही प्रतिष्ठा कमवतो. तू लोकांचं लुबाड, आम्ही लोकांना देतो. ही जी आमची भूमिका आहे ती सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. आणि ज्ञानार्जन करणं, शिक्षण देणं आणि ते शिक्षण देऊन अजून मी इथल्या शिक्षक वृंदांना, खूप छान शिक्षक आहेत इथं, M P C U P C वगैरे काय जे आहे ते छान आहे, असू द्या. पण मायांनो, मैत्रिणींनो, बहिणींनो, तुम्हाला एक विनंती करणार आहे. ग्रामीण भागातील तांड्यावरचे वस्तीवरचे विद्यार्थी येणार आहेत, त्यांचे आई वडील सुशिक्षित असतील नसतील माहिती नाही आहे, पण त्यांना इंग्लिश स्कूलमध्ये घातलं तर त्यांना इंग्लिश आलीच पाहिजे, ती जिम्मेदारी तुमची. इंग्लिश स्कूलमध्ये घातलं आईवडिलांना खूप वाटतं माझे मुलं इंग्लिशमध्ये शिकतात वगैरे काय, पण आईवडिलांना अ आ ई सुद्धा येत नसतं, कारण तो त्यांच्या काळाचा त्यांच्या वेळेचा तो प्रभाव आहे. पण आपण त्यांना तितकं घरी जाऊन त्यांनी करून आणा, हे आपण त्यांना दिलं पाहिजे. तो होमवर्क कशा पद्धतीने दिला पाहिजे. आता तुमच्याकडे कर्सिव्ह राईट आहे, सिम्पल राईट आहे, कोणती जे काय जे काय आहे त्या माध्यमातून आपण हे केलं पाहिजे. कारण मी पण एका मुलाची आई आहे, मी त्याचा अभ्यास घेतलेला आहे म्हणून मला माहिती आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण तेवढ्याच पद्धतीने चांगल्या कराव्यात. आजपर्यंत या इथल्या मायमाऊलींनी आणि इथल्या सगळ्या भावांनी तिला खूप छान सांभाळले. तिला बीडला करमत नाही दादा, तिला आपल्याकडे करमतं का? करमत नाही, तिला इथंच करमतं, कारण तुमच्यासारखे भाऊ तिच्या पाठीशी उभे आहेत, तुमच्यासारखे आपले माणसं जे आहेत जे तिला प्रेम देत आहेत आणि ती तुमच्याकडे आहे म्हणून आम्हाला काळजी नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेट्टे साहेब आहेत इथं, झोडगे साहेब गेले का तुम्ही भांडत होते, तुम्ही आहात इथं, आणि आमचे सरपंच भाऊ आहेत, दिनेश भाऊ तुम्ही तर आमच्या हक्काचे येतो, तुम्ही सगळे इथं आहात म्हणून आम्ही निवांत आहोत. बंडूभाऊ खरं आहे ना? हां, तुमची जिम्मेदारी म्हणजे तुमच्या सगळ्यांची जिम्मेदारी आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मी ह्या ज्वलंत म्हणजे प्रश्नांशी झ झगडणारी आणि भांडणारी बाई आहे. अन्याय हा माझ्या रक्तात नाही आणि तो सहन करणं हे तर माझ्याला जमतच नाही, पण हिला मी तो सहन करायला नाही, तिला लढायला सांगितलं. अर्थात ती स्वतः तितकी संघर्षशील आहे, पण एका वेळेस दोन चाकं, कोणी सांगितलं नवरा बायकोंची चाकं सोबत असावा? संसाराची चाकं नवरा बायकोंची सोबत असावी, पण मैत्रीची चाकं सुद्धा दोन वेळेस सोबत असावी लागती. इतरांना देण्याचं काम जे आपण करू शकतो ना ते तितकं घेण्याचं सुद्धा. गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे, जितकं फेकाल तितकं खाली येईल, त्यामुळे जितकं द्याल तितकं वापस येईल. ही जी प्रवृत्ती आहे ती प्रत्येकामध्ये असते. तुमच्या दोघांची मैत्रीची जोडी आम्हाला माहिती आहे, शेट्टे साहेबांची आणि बंडूभाऊची, पण आमची जोडी सुद्धा तितकीच लय भारी आहे.
त्याच्यामुळे त्या जोडीला बी तोड नाहीये. तुम्ही मनाने खूप श्रीमंत आहात आणि शेट्टे साहेबासारखा देव माणूस, त्यांचा काही विशेष नाही. नन्नोरे भाऊ बरोबर आहे ना, आपण भारतीय जनता पार्टीचं काम करतो, समाजाचं काम करतो. हे सगळं काम करत असताना मी सातत्याने या गावकऱ्यांच्या संपर्कात असते. मला एक खेदाची गोष्ट सांगायची, ते गेले हो सरपंच, मला बोलायचं होतं त्या सरपंचांसमोर, काय गं त्यांचं नाव, दत्ता डाके. अहो काय त्रास दिला या माणसाने आम्हाला, असा त्रास देऊ नका आता यानंतर. तुम्ही आम्हाला देणगी देणार आहे, त्यांच्याकडनं देणगी घ्यायची बरं का, आपल्याला आठवणीने घ्यायची. या बाईला इतका संघर्ष करावा लागला. एखादी महिला घराच्या बाहेर जर पडली आणि तिला जर काही साथ द्यायची असेल तर तिला साथ द्या, तिला अडवू नका, तिला बुडवू नका आणि तिला डांबूनही ठेवू नका. कारण तुम्ही जितकं दाबण्याचा प्रयत्न कराल तेवढा उद्रेक त्याच्या बाहेर येत असतो. आज तुम्ही चार जणांसमोर सांगता आपण देणार हे करणार, तुम्ही आम्हाला देणगी देऊ नका, तुम्हाला काहीच देऊ नका, तुम्ही फक्त आम्हाला दोन शब्द चांगले सांगा, ताई तुम्ही करा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुमची ही सुद्धा भूमिका आमच्यासाठी उत्तेजनार्थ असतीये, ती एक पॉझिटिव्हिटी एनर्जी असतीये आणि ती पॉझिटिव्ह एनर्जी जर तुम्ही आम्हाला त्याच्यामधनं आणत असाल तर आम्हाला त्यातला खूप आनंद आहे. आज हा छोटंसं रोपटं या ठिकाणी लावलेला आहे, याचा वटवृक्ष संजीवनीच्या स्वतःच्या जागेमध्ये दहावी बारावीपर्यंतची शाळा होणार आहे. त्या तोपर्यंत आपण सगळे जगणार आहोत आणि तो कारण काही जर झालं तर आरोग्यदूत माझ्याजवळ बसलेले आहेत, त्यामुळे आपण बारावीच्या शाळेचं काय माध्यमिक शाळेचं किंवा माध्यमिक महाविद्यालयाचं उद्घाटन करायला आपण तर नक्कीच येणार. दिनेश भाऊ, तुम्ही, मी, बंडू गायकवाड, नाही आपण सगळेजण राहणार म्हणजे येणार आणि सगळेजण साथ देणार ना. आता ऐंशी विद्यार्थी पुढच्या वर्षी आपल्याला त्याच्या तिप्पट विद्यार्थी येतील अशी अपेक्षा बाळगते. या ठिकाणी मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपणा सर्वांची, संयोजकाची खूप आभारी आहे. धन्यवाद.